News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे आरोही रिसॉर्टच्या मैदानावर नुकतेच भव्य राज्यस्तरीय व्हॉलीबॉलचे खुले सामने घेण्यात आले. त्यामध्ये मुंबई, नागपूर, यवतमाळ तसेच इतर जिल्ह्यातील सुद्धा खेळाडूंनी यामध्ये सहभाग घेऊन आपल्या या व्हॉलीबॉल खेळामध्ये प्रावीण्य दाखवलं. तसेच छत्रपती युवा मंडळ धामणगाव रेल्वे यांच्याद्वारा राज्यस्तरीय व्हॉलीबॉलचे खुले सामने घेऊन त्यांनी एक प्रकारचा खेळाडूंकरिता प्लॅटफॉर्म निर्माण केला आणि या भव्य राज्यस्तरीय व्हॉलीबॉलचे खुल्या सामन्याकरिता त्यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम घडवून आणला. या कार्यक्रमाकरिता सिने अभिनेत्री नम्रता गायकवाड यांना या भव्य राज्यस्तरीय व्हॉलीबॉल सामन्याकरिता आमंत्रित केले. तसेच मंचकावर उपस्थित माजी आमदार अरुणभाऊ अडसड उपस्थित होते. त्यांनी खेळाडूंकरिता अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना प्रोत्साहन दिले आणि त्यांचं अभिनंदन केलंय. आणि या भव्य राज्यस्तरीय व्हॉलीबॉलचे बक्षीस वितरण करण्यात आलं असून प्रथम पारितोषिक 71,000 रुपये विक्रम सतीश बुदलानी आणि हर्षद अली यांच्यामार्फत RSB Mumbai यांना देण्यात आले. द्वितीय पारितोषिक 51,000 रुपये स्वर्गीय नरेंद्रराव भोगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री अतुल भाऊ भोगे तसेच सिने अभिनेत्री नम्रता गायकवाड यांच्या हस्ते ऑरेंज या टीमला देण्यात आले. तसेच तृतीय पारितोषिक 31,000 रुपये छत्रपती युवा मंडळ धामणगाव रेल्वे अध्यक्ष ऋषिकेश जगताप यांच्या हस्ते देण्यात आले.
सो नमो चषक यांच्या माध्यमातून माननीय आमदार प्रतापदादा अडसड सो आणि छत्रपती युवा मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश जगताप यांचे मी विशेष आभार मानेन, कारण की त्यांच्यामुळे मला हा प्रत्यक्ष खेळाडूंचा उत्साह बघायला मिळतो.
15 पॉईंटचा एक सेट बाकी राहिलेला आहे.
विशेष आभार आणि रणनीती मॅनेजमेंटचं, कारण की त्यांनी हा सोहळा व्यवस्थित आयोजित केला आहे आणि त्याच्यामुळे याचा सगळ्यांचा आनंद उपभोगू शकतात सगळेजण.
मेकअप आवडला का? मेकअप आवडला?
रात्रीचे 12 वाजले तरी हा आनंद द्विगुणितच होतोय, कमी कुठेच होत नाहीये. तर
मॅडम, मला तुम्ही सांगा, तुम्ही आता बाहेरमध्ये आल्यावर असं तुम्हाला घरच्यासारखं वाटतं का?
हो, धामणगावला आल्यानंतर तर इथे मी पहिल्यांदाच येते. इथे आल्यानंतर मला कळलं की 80 किलोमीटरवर वर्धा आहे आणि तिथे माझं बालपण गेलं, माझं प्राथमिक शिक्षण झालं आणि इथे आल्यानंतर ज्या पद्धतीने माझं स्वागत केलं आहे, खरंच इथे घरी आल्यासारखं वाटतं. म्हणजे असं कुठल्या तरी इव्हेंटला आणि कुठेतरी कमर्शियल आम्ही जातो असं कुठेच वाटत नाही.
तुम्हाला वाटतं का आपण आपल्या घरी आलेलो आहोत?
हे माझ्या घरी आल्यासारखंच मला वाटतं.
ठीक आहे, धन्यवाद.
News Maharashtra K9साठी प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे, अमरावती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.